मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय महत्त्वाची आणि नवीन आणि ऑथेंटिक अपडेट मी या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघा, लवकरच तुम्हाला 3000 रुपये खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या महिलांनी काही तांत्रिक कारणांमुळे जून महिन्याचा हप्ता 12वा हप्ता मिळाला नव्हता, अशा महिलांना विशेष तरतूद करण्यात आलेली आहे. ते म्हणजे जुलै महिन्याचा हप्ता सोबतच जून महिन्याचा थकीत हप्ता देखील मिळू शकतो. त्यामुळे आता महिलांच्या खात्यामध्ये एकत्रित 3000 रुपये जमा होणार आहेत. बघा, तर ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट आहे. बघा, पटकन तुमच्या खात्यामध्ये तुम्ही चेक करू शकता, 3000 रुपये तुम्हाला हे जमा होणार आहेत. आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. सर्व जिल्ह्यांमध्ये हे पैसे टप्प्याटप्प्यानुसार होणार आहेत सुरुवात. तर आजपासून तुम्हाला 3000 रुपये खात्यामध्ये मिळणार आहेत, लक्षात ठेवा ताईंनो. तर बघा, मिळालेल्या माहितीनुसार लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होऊ शकतात 3000 रुपये. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, चिंता करू नका, काळजी करू नका, लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा करणार आहोत असे शिंदे साहेबांनी सांगितलेले आहेत. जे उपमुख्यमंत्री आहेत आणि जे देवेंद्र फडणवीस जे आहेत ते राज्याचे मुख्यमंत्री साहेब, तर त्यांनीसुद्धा मोठी घोषणा केलेली आहे, लवकरच तुमच्या खात्यामध्ये आम्ही हे पैसे जमा करणार आहोत. बघा, सर्वात मोठी खुशखबर आहे, 3000 रुपये सर्व लाडक्या बहिणींना जमा होणार आहेत. तर ही आताची मोठी अपडेट आणि सर्वात मोठी गुड न्यूज आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ऑथेंटिक आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. बघा, लाडक्या बहिणींना लवकरच जो थकीत हप्ते आहे, फक्त तुम्ही एवढे काम करा. बघा ताईंनो, तर तुम्हाला कोणते काम करायचे आहे तुम्ही बघू शकता, तुम्हाला 3-3 हजार रुपये म्हणजे डायरेक्ट खात्यामध्ये जमा होतील. तर बघा, आपले बँक खाते आधार कार्डशी लिंक करून घ्या, KYC update करा, आधार कार्डशी लिंक करा बँक खाते. तर सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. तर बघा, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी घोषणा केलेली आहे की लवकरच तुमच्या खात्यामध्ये आम्ही हे पैसे जमा करणार आहोत आणि मिळालेल्या सूत्रांच्या माहितीनुसार लवकरच लाडक्या बहिणींना हे 3000 रुपये खात्यामध्ये DBTद्वारे ट्रान्सफर केले जाणार आहेत. सर्वात मोठी गुड न्यूज, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, त्यामुळे सर्व महिलांमध्ये आनंदाचे वातावरण पसरलेले आहे आणि सर्व महिला खुश झालेल्या आहेत. बघा, तर आताची मोठी अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर सर्व महिला खुश झालेल्या आहेत. बघा, आनंदाचे वातावरण सर्वीकडे पसरलेले आहे. लवकरच तुम्ही बँकेत जाऊन तुमचे खाते चेक करा. पटापट खात्यात पैसे आले का नाही ते पण तुम्ही चेक करा. कोणत्याही क्षणी संध्याकाळी किंवा आता किंवा दुपारी किंवा केव्हाही तुमच्या खात्यामध्ये हे पैसे लगेलग जमा होऊ शकतात. बघा, रात्रीसुद्धा तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होऊ शकतात. तर ही आताची मोठी अपडेट आहे आणि सर्व महिला खुश झालेल्या आहेत. तर सर्व जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींना एकच विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघा, आताची लेटेस्ट अपडेट आहे लाडक्या बहिणी. तुम्हाला आपल्या चॅनलवर ऑथेंटिक आणि खरोखर जी माहिती असते ती मी देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला ताईंनो. तर पटापट चेक करा आपले खाते आणि 3000 रुपये खात्यामधून आताच काढून घ्या. तर बघा, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्व जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा होणार आहेत. बघा, लाडकी बहीण योजनेसाठी सर्वात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे की लाडक्या बहिणींना आम्ही 3-3 हजार रुपये देणार आहोत. आणि बघा, मिळालेले जे पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये लवकर आम्ही जमा करणार आहोत, अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. बघा, लेटेस्ट माहिती आहे, नवीन अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. 3000 रुपये, 3000 रुपये. आणि पुढे बघा, जे तुमचं बँक खाते आहे ते KYC update करा. आणि तसेच बघा, जुलै प्लस जूनचा हप्ता, ठीक आहे, जून प्लस जुलैचा हप्ता, असे तुम्हाला 3-3 हजार रुपये डायरेक्ट खात्यामध्ये मिळालेले आहेत. बघा, आणि रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावर तुम्हाला हे पैसे लवकरात लवकर खात्यामध्ये आम्ही जमा करणार आहोत. लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला ताईंनो. काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर बघा ताईंनो, 3-3 हजार रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज आहे, मोठी आनंदाची बातमी आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, गुड न्यूज आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्सचं. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.